आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख हे एकनाथ शिंदे साहेबच राहिले पाहिजेत आणि त्यात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही. असं काय असेल तर साहेबांना आम्ही नकार देऊ आणि हे अजिबात चालणार नाही म्हणून स्पष्ट सांगतो. त्या संदर्भानं कोणती गोष्ट माहीत नाही, मी थोडा ह्यात अज्ञानी आहे, परंतु आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख हे एकनाथ शिंदे साहेबच राहिले पाहिजेत आणि त्यात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही. असं काय असेल तर साहेबांना आम्ही नकार देऊ आणि हे अजिबात चालणार नाही म्हणून स्पष्ट सांगतो. रामराजे साहेबांचा बऱ्यापैकी विरोध निवडत चाललेला आहे अशी माझ्याकडे माहिती आलेली आहे. मोहिते पाटील साहेबांचं घर हे तुम्हालाही माहीत आहे, आपल्या जिल्ह्याचं गेली 40 वर्ष शंकररावजी मोहिते पाटलापासून सहकार महर्षींपासून राजकारण करणारा घराणा आहे. जिल्हा सांभाळला आहे, बँका आणि संस्था जिल्ह्यात सगळ्या सांभाळल्या त्यांनी. आणि तिकीट मागणं, उमेदवारी मागणं, शेवटपर्यंत झटत राहणं, त्यासाठी उमेदवारी मिळवण्यासाठी वेगवेगळे डावपेच आखणं हे सगळीकडे चालत असतंय. ते त्यांनी केलं म्हणजे अजिबात काय वावगं केलेलं नाही किंवा त्यांनी काय अगदी पक्षशिस्त मोडली मला तर अजिबात वाटत नाही. ज्यावेळी अंतिम होईल त्यावेळी ते पक्षाच्या बरोबरच भाजपबरोबर असतील आणि फडणवीस साहेब त्यांच्याबरोबर चर्चा करून तो सगळा विषय व्यवस्थित मिटेल. जानकरांनी युटर्न मारणार आहे. महादेव जानकर हे महायुतीमध्येच उभा राहण्याची परभणीतून इच्छा व्यक्त करत होते. तिथं त्यांना थोड्या अडचणीमध्ये मधल्या काळात 8-10 दिवसात निर्माण झाल्यानंतर त्यांनी हा माढ्याचा पर्याय स्वीकारायचं ठरवलं होतं, परंतु मार्गी लागलं आणि महायुतीनं त्यांना परभणी देण्याचं मान्य केल्यामुळं जानकर साहेब हे परभणीतून लढतील आणि विजयी होतील यावेळी. हे साहेब डॉक्टर आमचे ही उमेदवारी घेणार नाहीत असं मला वाटतं आणि घेतली तर ही लढत काही शोभून न दिसणार. निंबाळकर फार मताधिक्यानं निवडून येतील. कडू हे तळागाळातल्या माणसांचे प्रामाणिकपणे काम करून राजकारण करणारं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, आधी नेतृत्व आहे ते. त्यांचे विचार स्पष्ट स्वच्छ असतात, त्यांची भाषा सत्याला धरून कडकपणानं वापरली जाते. परंतु माझे त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बच्चू कडू साहेब असा एवढ्या ह्याच्यात निर्णय घेतील असं मला वाटत नाही. बच्चू कडू साहेबांना सल्ला देण्याएवढा मग मोठा आहे, परंतु असं काय घडेल मला वाटत नाही. योग्य वेळी सगळं काय वातावरण मिटेल. रणजित नाईक निंबाळकरांचा उद्याचा दौरा हा जनतेशी संवाद, संपर्क, गाठीभेटी अशा स्वरूपाचा साधा दौरा, ही काय भाषणा बिषणाचा मोठा दौरा नाही. आणि त्यासाठी ती 2 दिवस येत आहेत. एक दिवस मुक्काम करून पुन्हा पहिली 10-15 गावं, दुसरी 10-20 गावं असं करून ते जाणार आहे. धोक्यात जाणार नाही. तुम्हाला अंतिम आठवड्यात दिसेल भाजप सगळीकडे पुढे गेलेला असेल.